तर आता आपण पनीर लावून घेऊया.
पनीर सगळं टाक.
हा आपला.
अजून एक पिझ्झा गेला.
तसे आपले दोन पिझ्झा. आणि तर खाऊन सांग बाबू कसा आलाय पहिले उद्या. हा खा.
मी नमस्कार मित्रांनो, मी सागर बांगेकर कंतलादा यूट्यूब चॅनल स्वागत करत आहे.
तर आजचा विषय असा आहे की आज आम्ही पिझ्झा बनवणार आहे.
पिझ्झा.
पिझ्झा ना भाऊ, पिझ्झा बनवणार आहे घरीच. तर तो पिझ्झा कसा बनवणार आहे तर ह्याची व्हिडिओ आपण बनवूया. त्याचबरोबर आपल्याला काय काय मटेरियल लागणार आहे ते पण दाखवतो. असंच कारण का बाहेरचं खाण्यापेक्षा आपण घरीच बनवलेलं बरं असते. त्याच्यामुळे हृदयाला खूप दिवस बोलवते पिझ्झा. तर आम्ही जो ब्रेड असतो तो गव्हाच्यापासून बनलेला आहे, तो आम्ही आणलेला आहे विकत ना बू. हां, तर चला मग आता मग आपण बघूया की काय काय मटेरियल लागणार आहे. पनीर घेतलेलं आहे हे बघा, आणि हा आहे पिझ्झा आहे, काय आहे ना ऑरिगॅनो. त्याच्यानंतरला आहे pasta, pizza and pasta sauce, म्हणजे पिझ्झाचा जो सॉस असतो तो तो आहे. आणि मेयोनीज आहे या साईडला. आणि जो मी तुम्हाला ब्रेड बोललेलो म्हणजे तो हे बघा, तर हा घेतलेला आहे आम्ही, मैद्याचा नाही घेतलेला आहे, ह्याचा आहे, गव्हापासून बनलेला आहे. हो कच्चा आहे पिझ्झा आपला, चीज सॉरी <laughs> ते. तर त्याच्याबरोबर आपण बाकी जाऊन मटेरियल घेतलेलं आहे. शिमला मिर्च घेतली आहे, टोमॅटो, ऑनियन घेतलेला आहे, बटर. आणि जे आपण पिझ्झा येतो पहिला आम्ही पिझ्झा वगैरे मागवायचो, त्याचे जे राहिलेले हे असायचे म्हणजे ऑरिगॅनोचे सगळे असे मसाले वगैरे ते ठेवलेले आहे. त्याच्याचबरोबर दाखवू काय
पिझ्झा
चीज, हे चीज आहे पिझ्झासाठी फक्त असतं स्पेशल, तर ते घेतलं आहे ब्रिटानियाचा आपण. तर आता आपण हे बनवूया, म्हणजे तृप्ती बनवणार आहे. तर त्या बघूया आपण कशी बनवते, मला पण नाही माहिती. तर आता तृप्ती बनवेल तसं मग आपण व्हिडिओ बनवत जाऊया त्याची. आता हे सगळं आपण मसाला वगैरे लावून घेऊया आणि मग पॅनवर टाकूया. ही आपली छोटीशी जशी व्हिडिओ येईल आणि आपण घरगुती सगळं असं काही ना काही हृदयासाठी आम्ही बनवत असतो. तसे दोन घेतलेले आहे आणि सॉफ्ट पण आहे. आता बघूया तृप्ती कसं काय करते. तर आता आपण हा पहिला हा तृप्तीने हे घेतलं काय सॉस आहे ना, तो पिझ्झा सॉस आहे तो आपण हे काय तर आम्ही आमच्या पद्धतीने बनवतोय, असा प्रोफेशनली आम्ही हे नाही करत आहे. हे तर काय त्यांना वाटेल की हे पहिला ते लावायचं म्हणजे काय बोलते त्याला, चटणी वगैरे सगळं असं लावतात ना ते वगैरे. तर आम्ही आमच्या पद्धतीने थोडंसं असंच करतोय की घरगुती पिझ्झा. तर असं हे पसरवून घेतोय आम्ही.
ह्याचा सॉस असं वेगळा आहे. मला जो मी अगोदर आणलेला ना तो वेगळा सॉस होता, तर तृप्तीला माहीत होता हा सॉस.
मी पण करू.
आणि ह्याच्यात हे पण आहे, काय काय दिसतंय त्याच्यात मटेरियल.
मी पण करू.
टाक. ते अगोदर नाही, ते नंतरला आहे. ते मम्मी देईल तसं हे कर तृप्ती. तर हृदयाला घाई सुटलेली आहे, मी पण करू का, म्हणजे ते बाकीचे मसाले आहे ते पण ती हे करायला, पण ते स्टेप बाय स्टेप झाले तर सांग. बाबू नको खाऊ, तिखट असेल. तो वेगळा आहे मसाला, हा वेगळा आहे आणि तो वेगळा आहे आपला सॉस. तर आपण कांदा टाकून घेऊया. तुम्ही कांदा मोठाच कापलाय ना?
मोठाच कापा, बारीक नाही.
बघूया आता कसा होतोय. बस, जास्त कांदा नको, कारण का लहान मुलं आहे ना, खाणार नाही परत. थोडं थोडं असेल तर ते लोक खातात आवडीने.
सागर, हृदयाला काही न टाकताच करूया का? वाईट आहे ना ती मग.
नाही नाही, राहून दे, काही नाही.
चीज पिझ्झा करूया का तिचा?
हां, एक चीज पिझ्झा कर.
कारण मग परत ती खाणार नाही, भाजी राहिली तरी.
तर एक आम्ही एक असं नॉर्मल बनवतोय जो हां, आणि एक आहे तो चीज बनवूया फक्त, कारण का ती खाल्ला नाही तर प्रॉब्लेम होईल.
चीज पिझ्झा. भाज्या
प्रॉब्लेम म्हणजे हां, भाज्या आहे ना, कधी कधी लहान मुलं खात नाही, तर दोन्ही पण ठेवूया.
भाज्या नाही.
म्हणजे दोन्ही पण देणार आम्ही त्यांना खायला, पण जर नाहीच खाल्लं तर मग सेकंड ऑप्शनला आपण असं चीज भरपूर आणलेला होता आम्ही.
कपडे काढतो ना आम्ही.
बस जा तिथे जा बस. चाट मसाला आहे ना आपला, चाट मसाला आणि हो सगळा सगळं टाकून घ्या. आणि इझी आहे, काही नाही आहे. या साईडला टाक, या साईडला टाक. तर सगळेजण आता कामाला लागलेले आहे आणि हृदया बघा लपून लपून तिकडे चॉकलेट खाते. <laughs> तर त्यांना मी चॉकलेट असं मी देत नाही, तरी पण ती खाते ती बघा. तर आज तिला पिझ्झा बनवणार आहे आणि त्याच्याच बरोबर भाऊ काय पाहिजे अजून तुला आज? कारण का आठवड्यातून एकदा आम्ही असं काही नाही काही करतो, म्हणजे रविवार आला की आम्ही असं बनवतो त्यांच्यासाठी काही स्पेशल. तर आता बघूया, थोडं लगेच होईल का, जास्त वेळ नाही लागणार. आता हे जर असं मांडल्याच्या नंतरला एक चीज पिझ्झा बनवणार होतं ते बघा. या. हा पूर्ण आता चीज आणि पनीर, ह्याच्यावर पनीर टाकूया ना नंतरला सूर्या, ह्याच्यावर पनीर टाकूया. हे पनीरचे छोटे छोटे हे केलेले, तर हा पटकन होऊन जाईल.
मला.
तर आता आपण पनीर लावून घेऊया.
पनीर सगळं टाकू?
पनीर आहे बघ, तुला केवढं लावायचं तेवढं लाव ना, त्याच्यावर अंदाज ये लाव.
बाकी
म्हणजे आपण जसं नॉर्मल आपण पिझ्झा बनवतो त्याच्यात कसं असतं तसं बनव ना. मी इकडे लाव ना, मध्ये मध्ये लाव ना. बस, असं पनीर पनीर असेल तर मजा नाही येत. तर सेम झाला असेल बघ, माझ्या मते तरी असाच असतो पिझ्झा, <laughs> म्हणजे बनलेला असतो. आणि हा तर सेमच झालेला बघा. हा हृदयासाठी आहे आणि हा आमच्यासाठी बनवलेला आहे. तर आता त्याच्यावर आपण हे टाकूया ऑरिगॅनो चिली आहे नाही?
चिली.
अच्छा, चिली फ्लेक्स. आणि ऋतूच्या याच्यावर नको टाकू, त्याच्यावर फक्त हेच टाक, ऑरिगॅनोच टाक जरा टेस्ट येण्यासाठी. नंतरला टाकलं असतं तरी चाललं असतं, पण आपण अगोदरच टाकून घ्या, म्हणजे व्यवस्थित ते सगळं मिक्स होऊन जाईल. तर दोन्ही पण आता आपले <clears throat> असे बनवून झालेले आहे. चल आता गॅसवर आपण हे करूया, पॅनवर आम्ही ठेवणार आहे. आपण बटर टाकतोय आता. त्याला हे कर ना तिथे, हां बस, ह्याला टाकून थोडी ते तो वितळेल. हा आपला पिझ्झा गेलेला आहे आणि वरती झाकण मारेल ना तृप्ती, बटर.
अजून एक पिझ्झा गेला.
तसे आपले दोन पिझ्झा आणि वरतून आता आपण हे करूया, झाकून ठेवूया, म्हणजे व्यवस्थित ते येऊन जाईल. तसंच झालंय का? सेम वाटतं. आता बघूया 10 मिनिटांनी आपण हे करूया. बोला, तो पिझ्झा कसा वाटला तुम्हाला सांगा आता.
मस्त.
मस्त. हा, आणि बोला काहीतरी. दोघांना पिझ्झा आम्ही बनवलेला आहे. हा चीज पिझ्झा आहे आणि हा आम्ही पनीर पिझ्झा बनवलेला आहे. तर चल ठेव आणि सॉस टाक त्याच्यावर. सॉस दे. हा, तुला कुठचा पाहिजे बघ.
हा.
अच्छा बघ, त्याला पण, दादाला पण दे, तो पण टेस्ट करून दे. तर दोघांना पण आम्ही बघूया तर कुठचा आवडतोय.
नाही माझे.
व्यवस्थित टाक त्याच्यात.
असं हे करू नको, एका सिंगल प्लेट मध्ये.
हा ना, खाऊन दे. तर खाऊन सांग बाबू कसा आलाय. पहिले हृदया खाऊन बघते. मस्त आलाय. तू बघ. हा खा.
कसं आहे?
कसं आहे?
हा, कुरकुरीत होणार, कारण का तो गव्हाच्या ह्याच्या बनवलेला आहे, मैद्याचा नाही.
यम्मी यम्मी.
मैद्याचा असेल तर तेव्हा सॉफ्ट असतो. हां, तर पटापट खाऊन घ्या. दोघांना मी पिझ्झा दिलेला होता, दोघं खातात आहे. तर हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. तर बोल.
नक्की आम्हाला करा.
नाही, आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. चला, बाय बाय, बाय बाय करा, बाय बाय करा.
Bye bye.
हां.